नमस्कार मंडळी, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की संस्कृत श्लोक पठण केल्याने लहान मुलांची शारीरिक आणि बौद्धिक वाढ कशा प्रकारे चांगली होऊ शकते. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की श्लोक पठण तर करायचं म्हणतात, पण कुठले श्लोक पठण करायचं, त्यांचा अर्थ काय आहे आणि लहान मुलांना ते कितपत योग्य ठरतील. चला तर मग सुरू करूया. सर्वप्रथम आहे गायत्री मंत्र. याला महामंत्र किंवा सावित्री मंत्र देखील म्हणतात. हा श्लोक सर्वात आदरणीय मंत्र आहे आणि सूर्याला समर्पित आहे. मुलाचे मन ताजेतवाने होण्यासाठी आणि व्हिटॅमिन डी मिळवण्यासाठी लहान मुलांना सकाळी सूर्याखाली हे पाठ करायला लावा. हा मंत्र असा आहे: ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात. अर्थ, हे देवा तारणहार, तूच सर्व जीवनाचा आधार आहेस, आत्मस्वरूप आहेस आणि ज्याच्या स्पर्शाने प्रत्येक जीवाला दुःखापासून मुक्त केले जाते, जो विश्वात प्रवेश करतो आणि प्रत्येक जीवाला टिकवून ठेवतो, संपूर्ण विश्वाचा निर्माता आहे आणि जो आनंदाने आशीर्वाद देतो, त्या भगवान या विश्वाचे शुद्ध स्वरूप आणि शुद्ध करणारे, तो आपले मन प्रबुद्ध करू शकेल आणि आपल्या बुद्धीला प्रेरणा देईल, अशा परमात्म्याला माझा मनापासून नमस्कार. दुसरा मंत्र आहे शांती मंत्र. तुमचे मूल जप करू शकणारे चार संती मंत्र येथे आहेत. ओम सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ओम शांती शांती शांतिः. अर्थ, सर्व शक्तिमान विद्यार्थी आणि शिक्षक यांचे रक्षण करो आणि आम्हा दोघांचे एकत्र पोषण करो. विद्यार्थी आणि शिक्षक तीव्रतेने कार्य करतात आणि आमचे शिक्षण कार्यक्षम आणि प्रभावी हो यासाठी या मंत्राचे बरेच लाभ आहे.
तिसरा आहे गुरुमंत्र. हा श्लोक शिक्षकाला केलेला नमस्कार आहे. त्यांना हिंदू ट्रिनिटीशी बरोबरी करतो. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अर्थात गुरु ब्रह्मा आणि विष्णूच्या समान आहेत. शिक्षक महेश्वर आहेत. गुरु हा सर्व शक्तिमान आहे. त्यानंतर आहे वक्रतुंड श्लोक. तुमच्या यशाच्या मार्गातील कोणत्याही अडथळ्यांना दूर करण्यासाठी श्री गणेशाचा आशीर्वाद घेण्यासाठी हा श्लोक आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवा सर्व कार्येषु सर्वदा. अर्थ, हे वक्रखोड आणि विशाल शरीर आणि लाखो सूर्याच्या तेजाने मी माझ्या नवीन सुरुवातीस कृपा करण्यासाठी आणि कार्य करण्यास सुरुवात करताना सर्व अडथळे दूर करण्यासाठी हे गणपती देवा, मी तुझा आशीर्वाद मागतो. त्यानंतर आहे या कुंदेंदू. आपण दररोज आपले धडे सुरू करण्यापूर्वी ज्ञानाच्या देवी सरस्वतीला प्रार्थना केली पाहिजे. या कुंदेंदू तुषारहार धवला, या शुभ्रा वस्त्रावृता, या वीणा वरदंडमंडित करा, या श्वेता पद्मासना, या ब्रह्मच्युता शंकरा प्रभृतिभिः देवैः सदा पूजिता. बर्फ आणि मोती आणि शुद्ध हस्तिदंत पांढऱ्या रंगात सुशोभित केलेले असे हे सरस्वतीचे रूप आहे. ती आपल्या दोन्ही हातांनी वीणा वाजवते तेव्हा ती इतर दोन हातांनी आशीर्वादही देते किंवा आवश्यकतेनुसार शिक्षाही देते. ती एका सुंदर पांढऱ्या कमळावर बसलेली आहे. देवी सरस्वतीची उपासना सर्व देवी देव ब्रह्मा निर्माता विष्णू संरक्षक आणि महेश्वर संहारक देखील करतात. देवी सरस्वती, माझ्या जीवनातील कोणतेही अडथळे दूर करून मला आश्रय दे. त्यानंतर आहे सर्व कल्याणी मंत्र. यश आणि समृद्धीसाठी देवीला केलेली प्रार्थना. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. हे सर्व मंगलाच्या देवी, जे इतके सामंजस्यपूर्ण आहे, आपल्या उद्दिष्टांची पूर्तता करणारी, आश्रय देणारी, जिला तीन डोळे आहेत आणि ज्याला सोनेरी रंग आहे, ते गौरी नारायणी तुला आमचा नमस्कार असो.
त्यानंतर नंबर लागतो दीपम श्लोकाचा. हा श्लोक म्हणजे दिव्याला केलेली प्रार्थना. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. जो आपला प्रकाश आहे, जो शुभ, समृद्धी, उत्तम आरोग्य, विपुल संपत्ती आणतो आणि बुद्धीच्या शत्रूचा नाश करतो, तुला आमचे नमस्कार. हा दीपम श्लोक शक्यतो अनादिकाळापासून संध्याकाळी म्हणायची प्रथा चालू आहे. आपल्याही मुलांना रोज संध्याकाळी हातपाय धुवून फ्रेश झाल्यानंतर देवासमोर बसून हा दीपम श्लोक म्हणण्यास लावावे. त्याचा खूप छान फायदा त्यांच्या सर्वांगीण विकासावर होईल. त्यानंतर आहे शिवमंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र. हा एक शक्तिशाली मंत्र जो भीती आणि दुर्बलतेच्या वेळी सामर्थ्य आणि धैर्य निर्माण करतो. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव वंदनं मृत्युर्मुखीयाममामृतम. अर्थ, सुवासिक आणि सर्व जीवनाचे पोषण करणाऱ्या तीन नेत्र असलेल्या भगवान शिवाची आपण पूजा करतो आहे. मला मृत्यूपासून म्हणजेच सर्व पृथ्वीवरील आसक्तीपासून मुक्त कर, कारण मी काकड्यांना लताप्रमाणे जगण्यास बांधील आहे. मला अमरत्वाच्या जाणीवेपासून वेगळे होऊ देऊ नका, अशी ही प्रार्थना आहे. त्यानंतर आहे हरे कृष्ण मंत्र. एक मंत्रमुग्ध करणारा मंत्र गायन भगवंताची स्तुती करतो, जो नकारात्मक भाव काढून टाकतो आणि भीती आणि चिंता दूर करतो. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. अर्थात या मंत्राद्वारे आपण भगवान विष्णूच्या दोन अवतारांची म्हणजेच भगवान श्रीकृष्ण आणि भगवान राम यांची स्तुती करतो. ही सार्वभौमिक ऊर्जेचा कॉल आहे, जी सर्व शक्तींचा स्रोत आहे असे मानले जाते. त्यानंतर आहे सरस्वती मंत्र. या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. मा सरस्वती ही ज्ञान, शिकवण आणि बुद्धीची माता म्हणून ओळखली जाते. ती अशी आहे जी लोकांना बुद्धी देते आणि त्यांना त्यांच्या विद्यार्थी जीवनात उत्कृष्ट बनण्यास मदत करते. सरस्वती मंत्र मुलांना मा सरस्वतीच्या जवळ जाण्यास आणि त्यांचे आशीर्वाद घेण्यास मदत करतो. हे झाले मुलांना शिकवण्याचे बरेच मंत्र, पण याशिवायही आणखी अनेक मंत्र आहेत ज्याचा सराव तुम्ही तुमच्या तुमच्या पद्धतीनुसार घरी तुमच्या मुलांकडून करून घेऊ शकता. तुम्ही हे मंत्रपठण सुरू करा आणि बघा मुलांच्या बुद्धीची, वाचेची, शारीरिक, मानसिक सगळ्या वाढीमध्ये किती फरक पडतो. तर चला तर मग मुलांच्या चांगल्या सुदृढ आयुष्याकडे, मानसिक आणि शारीरिक आरोग्याकडे वाटचाल करूया. हे मंत्रपठण नियमित सुरू करूया. लक्षात ठेवा, जर नियमित श्लोकपठण केले तर त्यांच्या बुद्धीवर नक्कीच आणि शारीरिक वाढीवर देखील परिणाम दिसून येईल. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, लाईकही करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching. Thank you.